सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. Bhajap कार्यकर्त्यांचा मेळावा सावंतवाडीच्या राणी पार्वती देवी सभागृहात झाला. या मेळाव्यात बंदर विकास मंत्री रवींद्र चव्हाण यांनी मार्गदर्शन केलं. जुने मतभेद विसरून राऊत यांचा प्रचार करण्याचे आवाहन सर्व पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांना केलं.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
या मेळाव्याच्या निमित्ताने भाजपाने जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. राणी पार्वती देवी सभागृह कार्यकर्त्यांनी तुडुंब भरला होता. जुने मतभेद विसरून सर्व कार्यकर्त्यांनी विनायक राऊत यांचा प्रचार करण्याचे आवाहन यावेळी पदाधिकाऱ्यांनी केलं. देशात पुन्हा नरेंद्र मोदी पंतप्रधान होण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकदिलानं काम करण्याचे आवाहन करण्यात आलं. यावेळी भाजपचे बंदर विकास मंत्री रवींद्र चव्हाण, युतीचे उमेदवार खासदार विनायक राऊत, पालकमंत्री दीपक केसरकर, आमदार प्रसाद लाड, माजी आमदार राजन तेली, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार, अतुल काळसेकर, अतुल रावराणे, सावंतवाडी तालुकाध्यक्ष महेश सारंग, जिल्हा परिषद सदस्य राजन म्हापसेकर, वेंगुर्ला नगराध्यक्ष राजन गिरप, अनुसूचित जाती मोर्चा जिल्हाध्यक्ष चंद्रकांत जाधव, उपनगराध्यक्ष अन्नपूर्णा कोरगावकर, श्वेता कोरगावकर, प्राजक्ता केळुसकर आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या महाराष्ट्राचे अध्यक्ष त्यांना सांगितलं की बाबा तुमच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हाध्यक्षांनी एकमताने युतीचा धर्म पाळला पाहिजे, शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाला मत त्या ठिकाणी दिलं पाहिजे. तोच केंद्राचा, तोच राज्याचा, तोच आदेश सांगायला माझ्या या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या बूथ प्रमुख आणि वरच्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी सांगायला आलो आहे की उद्या होणाऱ्या 23 तारखेच्या निवडणुकीमध्ये युतीचा धर्म पाळायचा, इतर कुठल्याही गोष्टी ऐकायच्या नाही. मला राऊतसाहेब एकदम त्या मुलायम सिंगांचं भाषण आठवतं, संसदेत गेलो होतो. मुलायम सिंगाने मला परवा पत्रकारांनी मला एक प्रश्न विचारला होता. सावंतवाडीचे पत्रकार चाणाक्ष आहेत, लय हुशार आहेत, ते बरोबर समोरची टोपी बरोबर उडवतात. माका त्यांनी सांगितलं, विचारलं नाही. मग त्या नारायण राणेने पण तिकडं मोदींका मत देते म्हणून सांगितलं. मग जठार तुमची भूमिका काय? मी म्हटलं बरोबर कातरच्या घाटात पकडलेलं दिसतंय ना. कोण होतो मला माहित नाही, तू होतं ना, कोणतरी होतं. विजय रावणे तसा संसदेत मुलायम सिंगाने पण सांगितलं नाही की मोदींका पंतप्रधान होऊ काय, म्हणून आम्ही काय सपा का माता द्यावं.
बरोबर मंडळी? त्याप्रमाणे कोणी काही सांगितलं तरी शेवटी मत हे धनुष्यबाणावर गेलं पाहिजे. हे जिल्हा अध्यक्षाचे आदेश आहेत, ते खालपर्यंत आपण पोहोचवायचं.
की सकाळी कणकवलीमध्ये, मग कुडाळ मालवणमध्ये आणि आता सावंतवाडीमध्ये भरगच्च असा कार्यक्रम घेऊन आपण खरोखरच शिवसेना, भाजप, रिपाई आणि रासप युतीचा धर्म पाळतो आहोत. हे या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीच्या माध्यमातून विनायक राऊतजींना जे आपण दाखवून दिलं आणि खरोखरच भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आणि प्रत्येक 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 बूथप्रमुख तुमच्या मागे खंबीरपणे उभा राहणार आहे, ही या सर्व गर्दीतून आम्हाला प्रचिती दिसून येते. आपण मागच्या कित्येक वर्ष विनायक राऊतजी मागच्या वेळेला युतीच्या माध्यमातून निवडून आले. आम्ही आलेल्या प्रत्येक भाषणामध्ये, संभाषणामध्ये कार्यकर्त्यांची फळी मजबूत करत असताना सन्माननीय रवींद्र चव्हाणांच्या नेतृत्वाखाली एकच गोष्ट सांगत होतो की जो कोणी कमळाचा झेंडा खांद्यावर घेणार त्यालाच आम्ही निवडून आणणार. पण आज मी आवर्जून तुम्हाला सांगू इच्छितो की राष्ट्रीय अध्यक्ष अमितभाई शाह असतील, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, शिवसेना पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे असतील, या सर्वांनी मिळून महाराष्ट्रामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली की जो कोणी खासदार निवडून येईल तो कमळावर येईल का धनुष्यबाणावर येईल, तो खासदार आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी निवडून येईल. आणि म्हणूनच आपण धनुष्यबाणाला बरोबर घेऊन या युतीचा धर्म पाळून आपल्या विनायक राऊत साहेबांना यावेळेला लोकसभेमध्ये पाठवायचं काम करायचं.
त्या ठिकाणी घडलेलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या बुद्धिमत्तेचं मला नेहमीच कौतुक वाटतं. आज गुढीपाडवा पर्व आहे, पण विजयाची गुढी आज या ठिकाणी तुम्ही उभारून सर्वांना दाखवून दिलेलं आहे. आपल्या कार्यकर्त्यांना तर दाखवून दिलेलं आहे, मनोधैर्य त्यांचं वाढवलेलं आहे, पण ज्यांच्या पोटामध्ये असं खलखल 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 चाललेलं आहे त्यांची बीपी मात्र नक्की वाढवली तुम्ही. पण परवा नाही आपली, परवा करायची नाही. आपल्याला या देशाला आधार द्यायचा आहे. देशाचं खंबीर नेतृत्व ज्यांनी हाती घेतलेलं आहे स्वातंत्र्यानंतर खऱ्या अर्थाने आज 72व्या वर्षी देश विकासाच्या महामार्गाने चाललेला आहे. अनेक गरिबांच्या योजना तर येतातच आहेत, परंतु आजूबाजूच्या असलेल्या शत्रूंना सुद्धा पुढचे 50 वर्ष भारत देशाकडे वाकड्या नजरेने पाहण्याची.
हिंमत होणार नाही. एवढा बलशाली हिंदुस्थान अवघ्या जगामध्ये घडवण्याचं काम एका सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यांनी केला, त्याचं नाव नरेंद्र मोदी साहेब. आणि म्हणून पुन्हा एकदा या देशाला गरज आहे त्या जनसेवकाची, आणि म्हणून तीच भूमिका घेऊन चाललेल्या या शिवसेना भाजपा महायुतीच्या कारभारामध्ये एक सामान्यातल्या सामान्य कार्यकर्ता, तुमचा मित्र म्हणून मी या निवडणुकीला सामोरं जात असताना मला मनापासून माहिती आहे की महायुतीचाच मी उमेदवार आहे आणि निवडून आल्यानंतर सुद्धा महायुतीचाच खासदार असणार आहे.
की ज्याला प्रथम विनायकराव या ठिकाणी उभे राहिले त्यावेळेला आपण सर्वांनी त्यांच्यासाठी खरं तर मतदान केलेलं आहे. आपल्यापैकी अनेक लोक मला माहिती नाही ते आता कुठल्या पक्षामध्ये होती, कारण नंतरच्या काळात बराचसा पुलाखालून पाणी वाहून गेलेलं आहे. विनायकराव राऊत निवडून आले, खासदार झाले आणि लगेच 6 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि या विधानसभेच्या निवडणुका मात्र 25 वर्षाची भाजप आणि सेनेची असलेली मैत्री असतानाही विधानसभेमध्ये आपण एकामेकाच्या विरोधामध्ये गेलो, ही वस्तुस्थिती आहे. सावंतवाडी तालुक्यासारखा जर आपण विचार केला तर सेना आणि भाजप हे जर वेगवेगळे लढले नसते तर एकही जिल्हा परिषदेची सीट ही स्वाभिमानला किंवा त्यावेळेच्या काँग्रेसला मिळाली नसती, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आपल्याला आपलं आत्मपरीक्षण सुद्धा करायला लागेल. आपण जर विधानसभेमध्ये वेगळे, आपल्या जिल्हा परिषदेमध्ये वेगळे लढलो नसतो तर आज जो प्रचंड निधी या आपल्या नियोजन मंडळाच्या माध्यमातून या जिल्ह्याला मिळतो हा तुम्ही हक्काने लोकांपर्यंत जाऊ शकला असता. महाराष्ट्रामधून निधी आणायचा तो तुमच्या कल्याणासाठी आणलेला असतो, परंतु त्याचे नारळ मात्र दुसरी लोक त्या ठिकाणी फोडत असतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून तुम्हाला जेव्हा लोकांपर्यंत जायचं आहे, मी एवढ्यासाठी की सेना भाजप एकत्र राहिला तर काय होईल हे सांगण्यासाठी पालकमंत्र्यांनी बोलायची गरज नाही, परंतु जी टीका केली जाते याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे तर तुम्हाला सगळी माहिती दिली जाईल. महाराष्ट्रामध्ये मोदी साहेबांचे सैनिक म्हणून, आदरणीय फडणवीस साहेबांचे सैनिक म्हणून किंवा आमच्यावर शिवसेनेचे उद्धव साहेबांचे सैनिक म्हणून आमच्यावर सुद्धा ती जबाबदारी आहे. आणि म्हणून 25 वर्ष एक संघर्ष हा सेना भाजपने सत्तेवर येण्यासाठी केला. पुढची 25 वर्ष ही सत्ता राबवण्याची वर्ष आहे. आणि म्हणून मला एकच सांगायचं आहे की इथं आल्यानंतर आणि आपण माझं स्वागत केल्यानंतर अनेक वेळेला अफवा असायच्या की माझं मुख्यमंत्र्यांशी खूप चांगलं असल्यामुळे मी भाजपमध्ये जातो काय, पण मला आतापर्यंत भाजपची कोणी कॉलर ढाकलेलं नव्हतं, तो शेला ढाकलेला नव्हता. तुम्ही चांगले तालुका प्रमुख नेमलेले आहेत, त्याच्यामुळे ते माझे जुने सहकारी सुद्धा आहेत. तर त्यांनी भाजपचा माझा आपला शेला ढाकला म्हणून जे काम मुख्यमंत्र्यांना जमलं नाही ते महेश तुम्ही करून दाखवलेला आहे. त्याच्यामुळे मला तुमच्या लक्षात आपण बोलत आहे.
एक निशान, एक देशप्रेम, एक प्रधान, हा अखंड देश, एकच पंतप्रधान असले पाहिजे, एकच भारताचा तिरंगा असला पाहिजे, यासाठी ज्यांनी संघर्ष केला अशी सर्व मंडळी असा विचार करतात की 370 जे कलम आहे हे कलम या घटनेत असणारं अत्यंत महत्वाचं कलम आणि त्याला त्यातून काढून टाकलं. आज त्या दिशेने पावलं उचलायला सुरुवात झाली आणि मग हे काँग्रेसवाले असं सांगायला लागले की नाही, ते आम्ही हटवणार नाही. काय ही भूमिका देशाबद्दल असं तुमचं मत आहे? त्यांची पुढची भूमिका काय? दहशतवादी कारवाया करणारी ही सर्व मंडळी वेगवेगळे अतिरेकी येत आहेत, देशामध्ये येऊन अतिरेकी कारवाया करतायत, त्यांच्यावरती देशद्रोहाचा खटला चालणार नाही असं म्हणणारी ही काँग्रेसची जात, त्या जातीला तुम्हाला समूळ उचलून काढायचं आहे आणि म्हणून तुम्हाला मतदान करायचं आहे हे सांगण्यासाठी मी आलो. आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, राष्ट्रहित जपणारी सर्व मंडळी, राष्ट्रहित जपणाऱ्या मंडळी आणि त्याचा पंतप्रधान आम्हाला करायचा आहे की राष्ट्रद्रोही काम करणाऱ्या या सर्व मंडळींनी ज्यांनी 56 वेगवेगळ्या पक्षांनी असं ठरवलं की देशाचं हित जपणारा, फक्त देशातच नाही तर जगाचं नेतृत्व करण्याची क्षमता असणारा एक पंतप्रधान त्या देशाला लाभलाय, त्याच्या विरुद्ध या सर्वांनी एक महागठबंधन की जे महाठगबंधन आहे याच्या पाठीमागे उभं राहायचं. मला खात्री आहे सिंधुदुर्गामधील असणारे प्रत्येक जण असतील, या लोकशाहीचा असणारा हा चौथा स्तंभ म्हणून मी आपणा सर्वांना विनंती करणार आहे की आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या ठिकाणी हे मतदान मागत असताना भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला मी विनंती करणार आहे की आपण ज्या ज्या गावामध्ये राहता, ज्या ज्या वस्तीमध्ये राहता, ज्या शहरामध्ये राहता, त्या सर्व ठिकाणी मग तो काँग्रेसचा माणूस असेल, तो राष्ट्रवादीचा असेल किंवा कोणत्याही पक्षाचा असेल, त्याच्याकडे जाऊन त्याला सांगायचं आहे की हे मतदान तुम्हाला राष्ट्रद्रोही पक्षातील लोकांना करायचं आहे त्या राष्ट्रप्रेमी लोकांना करायचं आहे, हे आपण त्याला सांगायचं आहे आणि त्यानंतर आपण मतदान धनुष्यबाणाला मागायचं आहे.